सुटला 14 सुटला या मैदानातला आणि 14 मध्ये 5 जणात लढत चालू आहे. कोण होतं या ठिकाणी सीमीला पात्र, कुणाच्या नसिबी 14व्या गटाचा मान आहे. त्यातला एक मधनं बाद झाला. इकडं तिघ पळतायत, इकडं दोघात लढा चालू, अलीकडे जलवांग, परंतु पलीकडे बाजी मारली आवारवाडीच्या पप्पून. गड क्रमांक 15चा निकाल, 14चा निकाल आहे. 14चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी जय बजरंगबली प्रसन्न नवसाला, नवसाला पावणारा मारुती यांचा राया या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या पप्पू ड्रायव्हर आवारवाडीकरांचा हार्दिक अभिनंदन आहे. आपल्या बैलाची नावं सांगून जा.
आता सुंदर गाडी पळाली. अर्जुनाबा देवकर देवकरवाडीकरांच्या ठिकाणी थैमान पळाला, त्या जोडीला चंद्या पळाला, संजय पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र केली पप्पून. त्याबद्दल अर्जुनाबा देवकर देवकरवाडी यांच्याकडून पप्पू ड्रायव्हर आवरवाडीकरांना.